श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर अशा ताटावरचा रुमाल आज तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, हा पहा ब्लाऊज शिवून राहिलेला पिसाचा तुकडा आहे. याचा आपण गोल आकार कट करून घेत आहोत व हिरव्या कापडाचे आपण याला डिझाईनसाठी चौकोनी तुकडे कट करून घेणार आहोत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण हा गोल आकार कट करून घेतलेला आहे. आपण आपल्या ताटापेक्षा हा गोल आकार थोडा मोठा कट करून घ्यायचा आहे. सर्व बाजूंनी हा आपण अर्धा अर्धा इंच जास्त कट करून घ्यायचा आहे. आपण आता याचे चौकोनी तुकडे कट करून घ्यायचे आहेत. हे तुकडे 3-3 इंचाचे कट करून घेऊ शकता किंवा 2-2 इंचाचे सुद्धा आपण हे तुकडे कट केले तरीही चालतात. खूप सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपण हा ताटावरचा रुमाल आज तयार करणार आहोत. हे पहा, हे असे तुकडे कट करून घ्यायचे आहेत. चौकोनी पीस याचे कट करून घ्यायचे आहेत. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये होतो हा. याला आपण लेसचा वापर करून डिझाईन करणार आहोत. आपल्याकडे लेस घरामध्ये असती, जी कोणत्या कलरची लेस अवेलेबल आहे ती लेस आपण इथे वापरू शकता किंवा मग तुम्हाला दुसरी डिझाईन करायची असेल त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. लेस न वापरतासुद्धा मी वेगवेगळे ताटावरचे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत. मी येथे लेसचा वापर करूनच ताटावरचा रुमाल तयार करणार आहे. आपण आता ताटावरचा रुमाल तयार करूया. हे पहा, मी ही पोपटी कलरची लेस घेतलेली आहे. हे चौकोनी तुकडे आणि हा जो गोल कट करून घेतलेला आहे तो गोल घेतलेला आहे. आता आपण याला लेसचे चौकोन तयार करून घेणार आहोत. हे पहा, हे असे आपण एका शेजारी एक थोडे थोडे अंतर ठेवून, म्हणजे 2-2 इंच किंवा 3-3 इंच अंतर ठेवून आपण, मी येथे 3-3 इंच अंतर ठेवून हे चौकोन तयार करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त, तुम्हाला हे चौकोन जास्त जवळ हवे असतील तर तुम्ही जवळ घेऊ शकता. मी येथे 3-3 इंचाचं अंतर ठेवलेलं आहे. 2.5 ते 3 इंच अंतर ठेवायचं. तुम्हाला अजून जवळ हे चौकोन हवे असतील तर तुम्ही 2-2 इंचाचंच अंतर ठेवा. हे असं आपण लेस बसून घ्यायची. तुमच्याकडे जी कोणत्या कलरची लेस अवेलेबल असेल ती तुम्ही येथे वापरू शकता. गोल्डन कलरची असेल तर गोल्डन कलरची वापरा. आपल्याला ह्या लेस मेशोवरती 250 रुपयाला भेटून जातात. त्याचा वापर आपण हे असे वेगवेगळे रुमाल किंवा तोरण बनवण्यासाठी करू शकतो. हे पहा, हे असे आपण 2.5 ते 3 इंच अंतर सोडून लेस शिवून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर असे ताटावरचे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत. गोल्डन कलरची लेस वापरून व वेगवेगळ्या साडीचे किनार वापरून त्याची डिझाईन करून खूप सुंदर असे ताटावरचे रुमाल तयार केलेले आहेत. आपण रुखवतावर ठेवण्यासाठी किंवा आपल्याला बाहेर नैवेद्य घेऊन जाण्यासाठी जे ताट घेऊन जातो त्याच्यावरती झाकण ठेवण्यासाठी आपण ताटावरचा रुमाल हा विकत आणत असतो. तो विकत न आणता घरच्या घरी कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप सुंदर असे ताटावरचे रुमाल आपले तयार होतात. आपल्याला याला फक्त लेसचा खर्च आहे. कापड आपल्याकडे घरात अवेलेबल असते. आपल्याकडे जे प्लेन ब्लाऊज पीस असतात त्यापासूनसुद्धा आपण खूप सुंदर असे ताटावरचे रुमाल तयार करू शकतो. मी याआधी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ दाखवलेले आहेत. फक्त लेसचा वापर करून खूप सुंदर असे ताटावरचे रुमाल मी तयार केलेले आहेत. त्यासाठी मी प्लेन कापड वापरलेलं आहे, डिझाईनचं कापड वापरलेलं नाही आहे. हे पहा, हे आपण असे हे चौकोन तयार करून घ्यायचे आहेत. म्हणजे हे दिसताना ही डिझाईन खूप छान दिसते. याला आपण अंतर हे 2.5 ते 3 इंच द्यायचं आहे. या पद्धतीने आपण हे असे शिवून घेतलेले आहे. चला तर आपण साईडला याला चौकोनी तुकड्यांनी डिझाईन करूया. हे पहा, हे असं आपण त्रिकोण आकाराचा तयार करायचा चौकोनी तुकड्यापासून आणि ते इथे साईडला शिवून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने हे असं आपण शिवून घ्यायचं आहे. कमी वेळात खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल आज मी तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे यामध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्याला समजतात. हे पहा, हे असं आपण या त्रिकोण असे तयार करायचे आहे, त्याची डिझाईन तयार करायची आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. चॅनलला असाच सपोर्ट करा. तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आपले आज 8000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. हे पहा, या पद्धतीने आपण आता यावरती लेस शिवून घेणार आहोत. पूर्ण गोल राऊंडला लेस शिवायची, म्हणजे यावरच्या कापडाचे धागे निघणार नाहीत, ते धागे व्यवस्थित असे राहतात. खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल घरच्या घरी आज आपण तयार केलेला आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती पाटा अंथरण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत व दरवाजासाठी वेगवेगळे तोरण तयार करून दाखवलेले आहे. ब्लाऊज पीसपासून तोरण, साडीच्या किनारीपासून तोरण, ते तोरणाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती जाऊन एकदा नक्की पहा. हा पहा, हा असा आपण ताटाचा रुमाल तयार केलेला आहे. खूप सुंदर अशी डिझाईन इथे तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.